शिवसेना नाशिक जिल्हा शाखेच्या वतीने आयोजित बूथ प्रमुख कार्यशाळा आणि पदाधिकारी मेळावा आज मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झालाय. या मेळाव्यात शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांनी उपस्थित राहून शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. आपल्या भाषणात त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज रहा असं आवाहन केलं. कार्यक्रमादरम्यान नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीने पूरग्रस्तांसाठी पन्नास लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. शिंदे साहेबांनी सांगितलं की राज्यात सध्या पूरस्थिती असल्याने यंदा शिवसेनेचा दसरा मेळावा पूरग्रस्तांना मदतीच्या रूपात साजरा करण्यात आला. शिवसैनिकांनी पूरग्रस्त भागात जाऊन घरे स्वच्छ करून मदत देऊन नागरिकांचा दसरा गोड करण्याचा प्रयत्न केला. आपत्ती तिथे शिवसैनिक, संकट तिथे एकनाथ शिंदे प्रकट, हेच आमचे ब्रीदवाक्य असून शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही असं त्यांनी ठासून सांगितलंय. नाशिकमध्ये येत्या वर्षी कुंभमेळा होत असल्यानं तयारी आता सुरू होणार आहे. त्यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच राजकीय कुंभमेळा यासाठीही सज्ज व्हा असं आवाहन त्यांनी केलंय. मतदार यादी अचूक ठेवण्याचा आणि त्यासाठी विकसित केलेल्या ॲप्लिकेशनचा वापर करण्याचा निर्देश दिले. शिंदे पुढे म्हणाले की नाशिक शहरातील रस्ते खड्डेमुक्त करण्याचे निर्देश आयुक्तांना देण्यात आले आहेत. तसेच सिडकोची जमीन फ्री होल्ड करण्याचा निर्णय, कांदा उत्पादकांना न्याय मिळावा यासाठी अमितभाई शहा यांच्याकडे विनंती आणि बंद सभागृह व व्यायामशाळा खाजगी संस्थांच्या मदतीनं पुन्हा सुरू करण्याची घोषणा त्यांनी केली. या कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि उबाठा गटातील संगीता पाटील, सचिन धोंडे, संदीप पाटील, जितेंद्र जाधव, सज्जन कलासरे, ज्योती गायकवाड, अनिल गायकवाड आणि इतर पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या मेळाव्यात शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी खासदार हेमंत गोडसे, उपनेते अजय बोरस्ते, आमदार किशोर दराडे, आमदार नरेंद्र दराडे, जिल्हा प्रमुख अनिल ढिकले, जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे, माजी नगरसेवक प्रवीण तिदमे, माजी नगरसेवक विलास शिंदे आणि युवा सेनेचे आविष्कार भुसे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
कोणालाही काही कमी पडणार नाही, कुठेही कुणाची गैरसोय होणार नाही, यासाठी आपण प्रयत्न करतोय. मी जेव्हा बैठक घेतली इथे नाशिक महापालिकेत, त्यावेळेस देखील मी योगी आदित्यनाथ यांच्याशी फोनवर बोललो आणि आपले अधिकारी जेव्हा कुंभ तिकडे चालू होता त्यावेळेस आपले अधिकारी आपण तिकडे पाठवले. प्रयागचा कुंभ जो झाला उत्तर प्रदेशमध्ये, तिकडे बघून या, कारण तेवढी मोठे म्हणजे जागा आपल्याकडे नाही आहे, परंतु जेवढी जागा आहे ती आपल्याला आणखी मोठी कशी करता येईल आणि येणाऱ्या कुंभमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांचं दर्शन आणि त्यांची यात्रा सफल कशी होईल यासाठी देखील बैठक झाली. त्याचं नियोजन होतं, आणखी बैठका होतील. आता देखील काही इथे आपले संत महंत आलेले आहेत आणि मग त्यांच्या देखील सूचना आपण घेणार आहोत. सगळ्यांना विश्वासात घेऊन हा कुंभ आपल्याला अतिशय यशस्वीपणे पार पाडायचा आहे. आणि म्हणून आता कुंभमेळा तर होईल आणि त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा देखील कुंभमेळा होतोय आणि म्हणून त्याला देखील आपल्याला सामोरं जायचं आहे. पण मी त्या दिवशी दसरा मेळाव्याच्या अगोदर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की निवडणुका येतात, निवडणुका होतात, त्या तर जिंकायच्याच आपल्याला, त्या काही नवीन नाही, परंतु पूर परिस्थितीचं देखील भान ठेवून आपल्याला शेतकऱ्याच्या मागं उभं राहायचं हे मी त्या दिवशी म्हणालो. आणि म्हणून आपली जी काही नाळ जी आहे सर्वसामान्य लोकांशी जुळलेली आहे, सर्वसामान्य लोकांची बांधिलकी आपली आहे, ती आपल्याला जपायची आहे. आणि मगाशी आपल्याला आता आज बूथ प्रमुखांची कार्यशाळा होती, त्यामध्ये मार्गदर्शन झालं असेल. हे सगळे आपले प्रमुख लोक आहेत, बूथ प्रमुख, पदाधिकारी, एवढे लोक जर रस्त्यावर उतरले ना निवडणुकीमध्ये तर विरोधकांची पळताभुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक एक शिवसैनिक जो आहे, एक एक शिवसैनिक शंभर शंभर हजार हजार माणसांचं काम करणार आहे. बूथ प्रमुख सगळ्यात महत्वाचा असतो. बूथ प्रमुख म्हणून मी पण तेव्हा काम केलंय, मी शाखा प्रमुख झालो नंतर, पण बूथ प्रमुख जो आहे हा खऱ्या अर्थाने निवडणुका जिंकून देणारा हा प्रमुख घटक आहे, निवडणुका जिंकून देणार. पण फक्त निवडणुकांपुरतं बूथ प्रमुखांना आठवू नका तुम्ही. निवडणुका आल्या की बूथ प्रमुखांची आठवण येते, असं होता कामा नये. हा निवडणूक खरं म्हणजे हा पाया आहे, हा आपला पाया आहे. ह्या निवडणुका पण स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका आपला पाया आहे. आणि याच्यानंतर डायरेक्ट लोकसभेची निवडणूक आहे आणि त्याच्यानंतर विधानसभेची आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्था या आपल्याला जिंकाव्याच लागतील. मग जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेवर महायुतीचा भगवा आपल्याला फडकवायचा आहे, नगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, महापालिकांवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. आणि नाशिकमधलं वातावरण चांगलं आहे, पूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्याला महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. लोकसभेत फडकवला आपण, विधानसभेत आपण फडकवला, लोकसभेमध्ये आपण पाहिलं फेक नरेटिव्ह पसरवून लोकांनी, विरोधकांनी, महाविकास आघाडीने विधानसभा जिंकण्याचं स्वप्न पाहिलं होतं, परंतु त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो. कसं फिरवलं आपण, कसं लोळवलं की नाही, आपटवून टाकलं. आणि म्हणून लाडकी बहीण, माझ्या लाडक्या बहिणी आहे तिकडं, लाडकी बहीण योजना, किती योजना केल्या, लेक लाडकी लखपती, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, शेतकरी सन्मान योजना, किती योजना केल्या, किती महामंडळ केली आपण. त्याचबरोबर मगाशी म्हणून लाडकी बहीण योजना, कोणी किती विरोधकांनी तेव्हा देखील खोडे घातला होता खोडा, पण मी त्यावेळेस.